माझ्यासाठी तर हा प्रश्न थोडासा वेगळा आहे. बोगस मतदार आणून जर तुम्ही या निवडणुकीमध्ये गडबड घोटाळे करणार असाल तर ते थांबवले पाहिजे, हे महत्वाचं आहे. आता भाजप हात झटकून मोकळी होते, एक अकरा वर्ष झाले राज्याच्या सत्तेत आहे आणि महापालिकेमध्ये पंचवीस वर्ष हे शिवसेनेसोबत सत्तेत होते आणि स्वतःकडे उलट बोट दाखवतात, स्वतःच्याच गालावर स्वतः चापट मारल्यावर काय की पंचवीस वर्ष काही झालं नाही. मग एम एम आर डी आहे, सिडको आहे, वेगवेगळ्या संस्था ज्या आहे मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये, त्याचा त्याचा कंट्रोल तर राज्य सरकारकडे आहे. म्हणजे डेव्हलपमेंट यांनी केली नाही हे स्वतः म्हणतात आहे. आता याच्या मागची भूमिका पा काय आहे? या नरेंद्र मोदीजी सन्माननीय प्रधानमंत्री येऊन काय म्हणतात की मुंबईचा संबंध हा महाराष्ट्रापेक्षा गुजरातशी जास्त आहे. आमचा संबंध, आमचं म्हणणं आहे की मुंबई ही पूर्ण देशाशी संबंधित आहे, देशाची आर्थिक राजधानी आहे. मग त्या आर्थिक राजधानीला तुम्ही कब्जामध्ये घेण्यासाठी, म्हणजे मुंबई तुमची भांडी घासा आमची, हे अनेकांनी ऐकलेलं आहे. तर ही जी प्रवृत्ती आहे कुठे दिसते? Veg non veg, non veg Marathi माणूस नॉनव्हेज खातो, त्याला घर देणार नाही, तू इथून बाहेर जा. मारामाऱ्या याच्यावर झालेल्या आहेत.
हम्म
महाराष्ट्रातले उद्योग घेऊन, ऐकून घ्या तुम्ही, फायनान्शियल इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर हे गुजरातमध्ये नेलं.
हम्म
काय कारण होतं? सगळ्या फायनान्शियल सेंटर्सचे म्हणजे बँक्स असतील, एल I C असेल, नाबार्ड असेल, याचे हेडक्वार्टर मुंबईत आहे.
हम्म
नॅचरली ते इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर तिथं असलं पाहिजे. डॉकयार्ड घेऊन जाण्यापासून आता जेएनपीटी ला बाजूला करून तिकडे वाढवांमध्ये, म्हणजे ते गुजरातशी कनेक्टेड आहे, म्हणजे जेएनपीटीचं महत्व कमी करायचं. हे सगळं जे आहे हे मुंबईचं महत्व कमी करून महाराष्ट्राचं नाचक्की करणे ते यांच्या राजकारणाचा भाग आहे.
हम्म हम्म
हिंदू समोर मुस्लिम, मराठ्यांसमोर ओबीसी, एका जातीसमोर दुसरी जात, धर्मासमोर धर्म, भाषेसमोर भाषा, हे असा जो धंदा चालवलेला आहे तो थांबवला पाहिजे, कारण की हा देश सगळ्यांचा आहे आणि स्पष्ट दिसत आहे.
बर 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 अतुलजी, मग थोडक्यात थोडक्यात सगळं महत्व मुंबईकडनं गुजरातकडे जात आहे. आपण बघूया, विचारूया केशवजी याच्यावरती काय उत्तर देते.
नाही, माझं ते म्हणणं नाही, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
हां
वेदांता फॉक्सकॉन यांनी नेला, काय झालं त्या प्रोजेक्टचं?
हां
काय झालं त्या प्रोजेक्टचं? आतापर्यंत संपला प्रोजेक्ट तो. त्यांची जे धौलिया जी आहे ना, धौली पंचवीस वर्ष झाले अजूनपर्यंत ती एमआयडीसी डेव्हलप झालेली नाही आहे. औद्योगिक क्षेत्र करणार होते, डेव्हलप झाली नाही अजूनपर्यंत पूर्वी.
बर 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 बर
हे काय सांगतात? महाराष्ट्राचं नुकसान, मुंबईचं नुकसान, देशाचं नुकसान आणि बेरोजगारी. एक लाख रोजगार निर्माण होणार होते, काय झालं त्या प्रोजेक्टचं?
बर.